मध्यरात्री स्वप्नामध्ये.
बाई, ही काय प्रकार? पागल झालाय का? बाई, ही काय प्रकार? पागल झालाय का? बाई, ही काय प्रकार? अरे पागल झालाय का पागल? माझ्या महाग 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 सारखा. होय ग निकुताई, तुला दोन दोन लेकर होणार, मी तुझ्या लग्नाला येणार, हळदीला येणार, मग आपण दोघं.
ए, चाललंय काय तुमचं? झोपेत चावळायला लागला हो काय? ही लालीन हिन थोबाडाला असलं काय लावलंय? काय चाललंय काय नेमकं तुमचं? आणि ती पपी कुणाला देत होता?
<laughs> बाई, ही काय प्रकार? बाबा, ती निक्की आलती माझ्या स्वप्नात क. बया बया, कसली गोरी हाय, अं, केस किती छान आहे ती, तिचं होट तर एक नंबर आहे ती. बया जिम करती लगा ती. आ- असली बायको माझ्या गळ्यात पडाय पाहिजे. असलं काय पडलं काय माहित नाही, सापान सुद्धा बघत नाही नीटनेटकं, मधी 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 करते काताड.
बया, तुमच्या स्वप्नात निक्की आलती होय? अगं बया, मग एकटीच आली असेल,
होय लगा, तुला कसं काय कळलं र?
कारण अरबाज माझ्या स्वप्नात आलता हो.
ए खरपुड्या तोंडाचे.
अरे तुम्हाला माहिती काय त्याची बॉडी काय दिसत होत, सगळ्या जगाला टप जात आहे ती, लय भारी दिसत होत, माझी साईड घेत होत. बघा बघा त्या अरबाजची बॉडी कसली भारी आहे, सगळं स्लिम ब्लिम पोट झालंय त्याचं. नाहीतर ही तुमची डिरी.
ए डेरी कुणाला म्हणती? एका सपाट ताडव करीन तुला. जा इकडे भांडे का सोट खरपुड्या तोंडाचे.
करा जरा व्यायाम चांगला.
करतो माझी, मला काय करायची. होट ना भांडे का. ही काय प्रकार?
सकाळी आठ वाजता.
उठ के उठ ए अरबाज उठ के.
अगं एवढा मोठा धक्का द्यायची की वय खोबऱ्यात पडलो का इकडे मी खरपुड्या तोंडाचे? हा
सॉरी सॉरी, मी जरा बिग बॉस मध्ये घुसली होती.
मायचा राडा वरसावर एवढी जोर ढकल दिली, कंबर मोडली की माझी इकडे खाटा दिशी.
सकाळी नऊ वाजता.
I, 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 अयो, अयो, आता चेटी होते काय ना काय. आई लय पोटगुडकर करायला लागले. कुणी रात्री वाटण केलं तर आमची काय करा यार, कोण गेले बाहेर परदेश नाही लागा. लय पोटगुडकर करायला मात्र कोणी
ए,
हे तर कोण वाटाणं केलं काय माहिती, रात्रीचं कचच्या कच तुलत मला पण लागले डंगे इथं.
अयो
जा बरं तू तिकडे बाहेर.
अयो बाबा, मग तुला टाइम व्हायच्या आधी यायचं कळत नव्हतं का? बरं माझ्या हातात गेलंय कोण?
ए टाइम बिम काय म्हणायला इथं घड्याळ नाही काय नाही, कधी जेवलंय कधी उठलंय काय सुद्धा कळलं नाही. जा बरं तू तिकडे जाऊन
अरे त्या वाटाने नाबदा केली, कोणी वाटाणे केलं रात्री? कसं जार ठेवतं बघ, लय पोटा मारलंय. अगं चड्डी थोडी रे बाबा परदेशी.
हो दे तुझं पोट गुडगुड होऊ दे नाही तर काय होते, जा तिकडे जाऊन बस बरं.
अरे वारवाशाला काय तर दरवाजा लावून ठेवल्यात का, मोकळा राहणार असं करून जावं लागा. दगडात तरी कार्यक्रम केला तर सगळं लावून ठेवलंय, लॉक ठेवलंय. अयो अयो.
ए जा बाबा, लेच लागलंय का नाही कुठं मरडायला, जा तुझं तुझं तर उरकून घे, माझं राहू दे बघले का.
आता काय होऊ देईन काय राहू दे, झालं सगळं चेडीचं. आता काय करते काय, ह्यासाठी म्हणत होतो पारदेशीय पारदेशीय.
ए शिव बाबा, सगळं वाटाण्याचा घाजार वास.
सगळं आता शिजवलंच नाही तर तसंच पोटात निघलं बाहेर. शिजवाई कळत नाही, स्वयंपाक नीट करत नाही ते काय नाही ते. आता वास घेत बसती की जाती इथं. जाऊ दे आता सगळं साफसफाई करू दे माझ्या मला.
ए शिव बाबा.
सकाळी अकरा वाजता.
मग काय म्हणतोय सूरज, तुला प्रेमात धोका मिळालाय म्हणा?
हा लय बेकार मिळालाय धोका, लय म्हणजे लय बेकार.
कसला धोका नेमका?
काय केलं माहित आहे का तिनं? एवढ्याशा तांबाट्यासाठी दुसऱ्या पोरावर प्रेम केलं या. काय सांगायचंय काय?
अगं बाय, काय सांगतोय, तुला गोलीगत धोका मिळालाय?
हा लय बेकार मुली. मग आपण काय थांबलो नाही, मग आपण बी गोळी का धोका एस क्यू आर की झेड असा बुकी टेंगुळ दिला.
हं
हा पोरीचं असं दोन इंच टकूर आतमध्ये गेलं डायरेक्ट. हा आपला हात लय डेंजर, डायरेक्ट टेंगुळ, एवढा मोठा टेंगुळ आला, परत हात गेलेला बाहेर आला.
डायरेक्ट टिंगुळ, एका बुकीत टिंगुळ.
हा मग मी काय केलं माहित आहे का?
हम्म
डायरेक्ट टमाट्याची बाग करून लावली, परत आली माझ्या माग माग, हे सूरज हे सूरज.
हम्म
पण मी थांबलो नाही, मी ऍक्टिंग केली, मी व्हिडिओ केलं आणि आज इथे येऊन पोचलो. आपलं लय डेंजर काम असतंय, कोणाला सुद्धा ऐकत ऐकत नाही.
हम्म लय काम भारी केलं गेलं का.
मग
बाई, हे काय प्रकार सूरज, मग तू दुसरी पोरगी पटवायची.
मग आपण काय कमी आहे का कोणापेक्षा? आता दुसरी पाठवतो आणि डायरेक्ट लगीनच करून टाकतो.
हा तू लगीन कर, मग आम्ही पण तुझ्या लग्नाला येतो हा सुरेश.
हा तुम्ही तुम्ही टमाट्याचा नाद करू नका म्हणजे झालं, नाहीतर लय अवघड होतंय टमाट्याचा राडा, लय महाग आहे टमाटे.
नाही नाही, आम्ही लग्नाला गिफ्ट तुझ्या टमाटेच घेऊन येतो.
बरं आणा एस क्यू आर की घेऊ गोळी का धोका बुकी टिंबुळ.
हे अभिजित, तुला गाणं म्हणले चांगलं चांगलं म्हणाले ते सिंगर आहे ना तू, मग एखादं गाणं होऊन जाते. हा
मी लय मोठ्या मोठ्या स्टेजवर गाणं म्हणले, तुम्ही कल्पना पण करू शकत नाही.
हा मग आता ह्या स्टेजवर पण म्हणा आपल्या बिग बॉसच्या घरात म्हण.
बरं चालतंय की तुमच्यासाठी म्हणतो.
हा
मी माय माईक माझ्यासोबत असतो कायम, त्याच्यामुळं काय नसतं नाही, टाळक्यात नाही.
म्हणलं आता टाक्यात बसतंय काय की. हा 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 लय भारी गाणं.
बरं करू का सादर?
हा होऊन जा द्या. हम्म. हा द दमाना दमाना. हा हा बरं आपलं गाणं हा चालू करा.
बेडकाला बेडका बेडका ज्याची होती हो
बर बर. हा
हो हो
त्याच्या पुढं काय आहे का नाही? हा हा
हाय, पुढे पण हाय. ज्याची होती त्यानंच नेली.
म्हणजे त्यानंच नेली म्हणजे काय झालं?
त्याचं काय झालं माहित आहे का, आता मी बिग बॉसच्या घरात आलोय ना, त्याच्यामुळे माझी सगळी गाणी विसरून गेली, त्याच्यामुळे तेवढंच गाणं होतं तेवढं सादर करून दाखवलं तुम्हाला.
हा काय बाय अवघडच आहे तुमचं.
सर्वांनी इकडे लक्ष द्या.
Yes big boss.
Yes big big boss.
Yes big boss.
आता आपल्याला एक टास्क खेळायचा आहे. त्याच्यामध्ये जो खाली मुंडी आणि वर पाय करून जास्त वेळ थांबेल तो कॅप्टन्सीचा उमेदवार राहील.
नको टास्क बिस्क काय नको आता,
एक तर सकाळपासून पोट डांबारलंय, काय कोणी वाटाणं शिजवलं नाही तर काय
अजिबात नाही. इथं पाक वाटाणा निघाला आमच्या चडीत नाही, कुठला टास्क आणि बिस्क पोटला गुडगुड करायला लागले. आता काय सुद्धा आता बास, आता बास एवढा.
घांजार वास येत होता.
आता बिग बॉस उद्या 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 ए जाऊन जाता लय पोटा यावं बेकार झाली.
आता आम्ही जाऊन झोपणार आहे मस्तपैकी. चल ग,
आता कुणी वाटाणा केलं तर त्याच्याकडे बघतो आता. हे चला मग चला, bye Bigg Boss, bye, love you Bigg Boss, bye.
Bye big boss.